भारत माता की जयच्या घोषणांनी दुमदुमलेल्या तिवसा शहरात आज भारतीय सैन्यासाठी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी तिवसातर्फे आयोजित केलेल्या या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिकांनी भाग घेतला. रॅलीची सुरुवात तिवसा येथील पेट्रोल पंप चौकातून झाली. त्यानंतर ती मुख्य बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक आणि शहीद स्मारक चौकातून पुढे जात तिरंगा सन्मान यात्रेचा समारोप करण्यात आला. शहीद स्मारक चौकात हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली गेली आणि राष्ट्रगीताने या ऐतिहासिक रॅलीचा समारोप झाला. देशातील निरपराध जनतेवर पहलगाम येथे काही दिवसापूर्वी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद्यांचे स्थळ उद्ध्वस्त करण्याचे महान कार्य भारतमातेच्या शूर सैनिकांनी केले आहे. अख्ख्या जगाला अभिमान वाटावे असे कार्य भारतीय सैनिकांचे आहे, असे मत यावेळी तिवसा विधानसभेचे आमदार राजेशभाऊ वानखेडे यांनी व्यक्त केले. तिरंगा सन्मान पदयात्रेत तिवसा विधानसभेचे आमदार राजेशभाऊ वानखेडे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीपभाऊ गोरखेडे, आरतीताई वानखेडे, नगरसेवक अनिलभाऊ थूल, आशिषभाऊ ढोले, तिवसा तालुका अध्यक्ष सागर शिंगाणे, शहर अध्यक्ष अजय गुल्हाने यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.